आम्हाला बारणेंचं, मी माझ्या भाषणात सांगितलं ना, मला बारणे उमेदवारच माहिती नाही, आम्ही उमेदवार बघतच नाही, आमच्या दादांचाच आदेश. ज्या ज्या पक्षाची भूमिका असते त्या त्या नेत्याची, ज्या ज्या पक्षामध्ये जो जो कार्यकर्ता काम करतो त्या नेत्याची भूमिका असते आणि त्या पक्षाची भूमिका असते. आमचे नेते आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार आहेत, त्यांच्या भूमिका आणि पक्षाची भूमिका हा कार्यकर्ता निभवत असतो. दादांनी कुठेही गेले तरी आम्ही दादांच्या पाठीमागं आहे. दादांनी उद्या 10व्या मजल्यावरनं उडी मारायला सांगितले तरी माझ्यासारखा कार्यकर्ता ते करील. भाजपचा असं काही नाही, ही पक्षाची विचारधारणा आहे, विकासाची विचारधारणा आहे. नाही, आमच्या दादांनी आम्हाला समजून सांगितलेलं आहे, त्या माध्यमातून आम्ही दादांचं नाव कुठेही कमी होणार नाही. नाही, त्या माध्यमातून पक्षाचंही काम कुठं कमी कमी गालबोट लागेल असं होणार नाही. त्या भूमिकेमध्ये आम्ही सगळी मंडळी काम करणार आहोत.
अण्णा, खरं तर आपण पाहिलं जोपर्यंत अजितदादा तालुक्यात सभा घेत नाही तोपर्यंत काम न करण्याचं असं काही कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं. बारणेंविषयी मोठ्या प्रमाणात नाराजी या ठिकाणी दिसून आली. तुमच्या तालुका लेवलच्या नेते मंडळींचा जरी बारणेंबरोबर एकोपा झालेला असला तरी कार्यकर्त्यांमध्ये मात्र नाराजी दिसून
नाही नाही नाही, असं काही नाहीये. आम्हाला बारणेंच्या विरोधात आजपर्यंत आम्ही इलेक्शन लढवलेले आहेत, लक्षात ठेवा. आज माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, मी मॅच्युअर्ड झालेलो आहे. आमचा कार्यकर्ता अजून थोडा खालचा कार्यकर्ता, स्थानिक पातळीवरचा, गावामध्ये ते 2 गट 3 गट असतात. आजपर्यंत आम्ही त्यांच्या विरोधात भूमिका घेऊन आम्ही त्यांच्या विरोधात प्रचार केलेला आहे. आज एकत्र कसं यायचं, त्या त्या गावामधल्या भूमिका वेगळ्या असतात, पण आज एक आहे की तसं काही होणार नाही, नाही त्याचीही मला खात्री आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तर त्यांच्या बिंबीच्या देठापासून विरोधात काम केलं. आजही मी माझ्या नेत्यासाठी काम करतोय, माझ्या पार्टीसाठी काम करणार आहे. हे आणि हे कार्यकर्त्यांना आम्ही समजावणार आहे आणि समजावण्यापेक्षा कार्यकर्त्यालाही कळणार आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. आणि कसं आहे, तुमच्यासारख्या मीडिया लोकांनी सुद्धा दा एक पॉझिटिव्ह, आमचा नेता पॉझिटिव्ह आहे ना, मग आम्ही सुद्धा पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. दादा बघा, दादा जेवढं काम करतात मला वाटत नाही, नाही मी कोणाशी तुलना कोणाबरोबर करणार नाही, पण मला वाटतं की माझा नेता खूप काम करतो, मग विकासाला देतो ना भर, मग आम्ही विकासाबरोबर. आमचा कार्यकर्ता जुडला कशासाठी, त्याच गोष्टीसाठी जुडला ना. आम्हाला काय भारतीय जनता पार्टी असू किंवा शिवसेना असू किंवा कोणी असू, आम्हाला काय त्याशी घेणं नाही.
या नाराज कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्याचा आता तुम्ही निवडणूक प्रचार प्रमुख आहात, कसा प्रयत्न करणार आहात?
नाही नाही, कार्यकर्त्यांशी मी संवाद साधेलच, त्याच्यामध्ये दुमत नाही. माझा कार्यकर्ता इतका सक्षम आहे, माझ्यापेक्षा दादावर लय प्रेम करतो. एक लक्षात ठेवा, दादावर प्रेम करतो ना तो काही झाला तरी दादांच्याच पाठीमागे जाणार आहे.
पण खूप नाराजी कार्यकर्त्यांची.
त्या आम्हाला बारणेंचं, मी माझ्या भाषणात सांगितलं ना, मला बारणे उमेदवारच माहिती नाही. मला उमेदवारपेक्षा माझ्या दादांनी निर्णय घेतलाय ना, ते सांगितले ना, तुम्ही ह्याच्या मागे उभे राहा. उद्या दादांनी दगडाच्या मागे उभं राहायला सांगितलं, दगडाच्या मागे उभे राहणार आहे. आणि आम्हालाही माहिती आहे की आम्हाला दादांनी सांगितलेलं आहे. इथं मी जो आमचा निर्णय महाराष्ट्र लेवलला झालेला आहे, लय आदरणीय फडणवीस साहेब असतील, दादा असतील आणि शिंदे साहेब असतील यांनी निर्णय केलाय ना, त्या नेत्याच्या मागं उभे राहणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, दादांचे शिलेदार आहोत. त्या दादांनी दिलेल्या आदेशाला इथं पालन होईल. मग तो नेता, तो कोणताही उमेदवार, तो आता आम्हाला वाटतं तर Shrirang barne उमेदवार दिलेला आहे, आम्ही उमेदवार बघतच नाही, आमच्या दादांचाच आदेश.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.